पत्रकारिता हे पवित्र कार्य आहे. पत्रकारांनी कोणाविषयी लिहिले तर त्यांनी ते सकारात्मक घ्यावे व त्यातून पुढची दिशा ठरवावी. मात्र पत्रकारांनी आपल्या लिखाणामुळे कोणाचे आयुष्य उद्ध्वस्त होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच पत्रकारांनी संसाराकडे लक्ष देऊनच पत्रकारिता करावी. मी विधानसभा सभागृहात पश्चिम विदर्भाविषयीच्या समस्या 3 वेळा मांडल्या आहेत. अमरावती विभागातील पत्रकारांनी सुद्धा पश्चिम विदर्भाला प्राधान्य देत या परिसरातील बाबींवर विशेष लिखाण करावे. सकारात्मक पत्रकारिता ही समाज परिवर्तनाची नांदी आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी केले. तसेच पत्रकारांच्या पाठीशी नेहमी असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले. ते जळगाव (जामोद) येथील ब्रह्मणपूर रोडवर असलेल्या देवाशिष लॉन्स येथे गुरुवारी आयोजित अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या एक दिवसीय खुले राज्यस्तरीय अधिवेशनात उद्घाटनीय भाषणात बोलत होते.
मागासवर्गीय हॉस्टेलमध्ये 2 वर्ष मी शिक्षण घेतलं, त्यामुळे त्या समूहासोबत माझे जिव्हाळ्याचे संबंध आले, एक दुसऱ्याच्या भावना समजता आल्या आणि त्यामुळे तेही एक संस्कार झाले. आणि त्यानंतर असे संस्कार प्रत्येकाचे आणि माणूस जीवनामध्ये शिकत जातो. शिक्षण घेताना मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी त्या सानिध्याला तिथेही संस्कार त्या पद्धतीचे झाले आणि त्याच्यातून जडणघडण होत एक स्वभाव जो यदुजींचा आहे तोच माझा बनला. कारण या सगळ्यांच्या संस्कारामधून एक गोष्ट आली की आपण लोकांना मोठं केलं पाहिजे. आपण किती मोठं व्हावं न व्हावं हे लोकांनी ठरवायचं असतं, पण आपण जो आपल्या क्षेत्रामध्ये असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये ज्याला जिथं आवश्यकता असेल त्याला पुढे करून त्याला मोठं करण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यासाठी आपण लहान राहिलो तरी चालेल. कधी
या अधिवेशनाचे आयोजन अखिल भारतीय पत्रकार संघ तर संयोजक आम्ही जळगावकर पत्रकार होते. या अधिवेशनाच्या प्रथम सत्रात सकाळी उद्घाटन समारंभ झाला. याचे उद्घाटन माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते झाले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष मनोहर सुने, प्रमुख पाहुणे म्हणून राज्य पत्रकार अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष तथा दैनिक लोकमत मुंबईचे सहयोगी संपादक यदू जोशी, INS समिती नवी दिल्लीचे कार्यकारी सदस्य तथा दैनिक हिंदुस्थानचे प्रबंध संपादक विलास मराठे, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य तथा दैनिक वृत्तकेसरी अमरावतीचे संपादक जयराम अहुजा, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष रवींद्र लाखोडे, दैनिक महासागरचे संपादक श्रीकृष्ण चांडक, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य सुरेंद्रकुमार आकोडे, गोपाल हरणे, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, केंद्रीय महासचिव सुरेश सवळे, केंद्रीय सचिव अशोक पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कैलास बापू देशमुख, महिला मंच प्रदेश अध्यक्ष जयश्री पंडागळे, केंद्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, केंद्रीय सदस्य माणिक ठाकरे, प्रदीप जोशी, केंद्रीय संपर्क प्रमुख प्राध्यापक रवींद्र मेंढे, केंद्रीय सदस्य बाळासाहेब सोरगिवकर, मनोहर चरपे, संजय कदम, अभिमन्यू भगत, अंबादास सिनकर, कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे, राजेंद्र माळवे, मनोज कमटे, अनुप गवळी, प्रताप मोरे आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागतगीत संजय तल्हार यांनी सादर केले, तर प्रास्ताविक प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख यांनी केले. यानंतर यदू जोशी, विलास मराठे, रवींद्र लाखोडे, मनोहर सुने यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपण म्हटल्यावर सोडता नाही येत. त्या दोन्ही गोष्टी आहेत. एक म्हणजे आदर पण आहे, एक म्हणजे धाक पण आहे. पण ठीक आहे, बापूंचा प्रेमाचा आग्रह होता, आपण गेलं पाहिजे या भावनेनं मी आलो. तुमच्याशी संवाद साधताना मला मनस्वी आनंद होतो आहे की ही जी पत्रकारितेची परंपरा आहे, म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीपासूनचा कालखंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक असो, प्रबुद्ध भारत असो, जनता असो, या वृत्तपत्रांच्या नियतकालिकांच्या माध्यमातून इथल्या शोषितांच्या, वंचितांच्या व्यथा वेदना समाजासमोर आल्या पाहिजे याच्यासाठी काम केलं. लोकमान्य टिळकांनी मराठा असेल, केसरी असेल, या माध्यमातून काम केलं.
तर द्वितीय सत्र दुपारी झाले. या सत्राच्या अध्यक्षस्थानी दैनिक महासागरचे संपादक श्रीकृष्ण चांडक होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिव डॉक्टर स्वाती संदीप वाकेकर, राजर्षी शाहू परिवार तथा संकल्पन वन बुलढाणा मिशनचे अध्यक्ष संदीप शेळके, मीना राहीच, वर्षा घाडगे, भावना सरनाईक आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांसह माधुरी शर्मा, रवींद्र तिरानिक यासह इतर पत्रकारांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन अनिल अभिमन्यू भगत व कांचन मुरके यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक रवींद्र मेंढे यांनी केले. या अधिवेशनाच्या यशस्वीकरिता अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ जळगाव (जामोद) तालुका कार्यकारिणी चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, नांदगाव खंडेश्वर, अमरावती व इतर कार्यकारिणीच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. या अधिवेशनात राज्यभरातील पत्रकार बांधव सहभागी झाले होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.